अर्थानं मी या असुरांचा नाश करण्यासाठी जन्म घेईल, भगवान श्रीकृष्ण सांगतात. पण तो धर्म जपणं हे तरी कमीत कमी आपलं काम आहे. पण आज जर पाहिलं गेलं तर जगाच्या पाठीवरती माणसांना मी पहिल्यांदा सांगतो महाराज, मी प्रत्येक धर्माचा प्रचंड आदर करणारा माणूस आहे, पण एक गोष्ट सांगतो, आज मात्र आपला हिंदू धर्म आपण विसरतोय. इतर धर्मांना दोष देण्याचा कधी प्रयत्न करू नका. आज जर आपल्या धर्माला ग्लानी येत असेल याचा एकमेव कारण म्हणजे आपण स्वतः आहोत. आणि याचं मूळ कारण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आज आमच्या धर्माची अवस्था एवढी भयानक आहे, कारण जगाच्या पाठीवर हा धर्म किती श्रेष्ठ एका वाक्यामध्ये सांगतो. अनेक धर्म जर पाहिला गेलं तर प्राण्यांना पशु समजतात, पण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे ही सांगणारी आमची संस्कृती आहे. आणि प्राण्यांमध्ये देवत्वाचं रूप पाहणारी हिंदू धर्म संस्कृती आहे. परस्त्रीला माते समान जपणारी ही हिंदू धर्म संस्कृती आहे. खऱ्या अर्थानं जगाच्या कल्याणासाठी प्रत्येक वेळेस धावून जाणारी हिंदू धर्म संस्कृती आहे. कारण ज्या ज्या वेळेस या देशावर संकट आलंय त्यावेळेस मंदिरांची कवाडं पहिल्यांदा उघडी झालीत, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. मंदिरं बांधू नका, त्या शाळा बांधा असे म्हणणारा हजारो आहेत. पण मी स्वतः एक गोष्ट सांगून जातो, मंदिर खऱ्या अर्थानं आणि शाळा दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. मग मंदिर गरजेचं का आहे एका वाक्यामध्ये सांगतो. आठ दिवसापूर्वीच मला एकानं हा प्रश्न विचारला होता की महाराज आता कुठेतरी मंदिरं बांधणं बंद झालं पाहिजे आणि शाळा उभ्या राहिल्या पाहिजे, पण आमच्या गावात आम्ही मंदिरं बांधतो याचं एकमेव कारण असं आहे. एक छोटं उदाहरण देतो, समजणं सोपं होईल. अवघ्या चार वर्षाचा लेकरू आहे महाराज, त्या चार वर्षाच्या लेकराला काहीच कळत नाही, पण ते लेकरू जर शेजारच्या घरी गेलं, तुमच्याकडे एक महिन्यापासून सायकल मागत होतं, आपली परिस्थिती नाही सायकल घेण्याची म्हणून आपण त्याला घेतली नाही, ते शेजारच्या घरी गेलं, तिथं सायकल पडलेली होती, ते सायकल खेळू लागलं. घरातली सगळी माणसं बाहेर काम करत होती, घरात कुणीच नव्हतं. तो सायकल खेळला खेळला खेळला, शेवटी दमला, त्याला आपलं परकं कळत नाही, ती सायकल घेऊन तो निघाला. पण महाराज तो फक्त उंबऱ्यापर्यंत आला आणि सायकल तिथंच ठेवली आणि पोरगं बाहेर आलं. कारण त्या चार वर्षाच्या लेकराच्या मनात विचार आला, कुणीच पाहत नाही पण देवबाप्पा पाहतोय, तो कान कापेल. हे आमच्या गावात मंदिर असण्याचं आणि आमच्या घरात देवघर असण्याचं सगळ्यात मोठं कारण, सगळ्यात मोठं. पण आज शोकांतिका अशी आहे, आमचा धर्म आम्ही विसरत चाललोय तुटपुंज्या नोटांसाठी. खऱ्या अर्थानं आम्ही प्रभुना प्रभु प्रलोभनांना बळी पडतोय. आणि खऱ्या जर पाहिला गेलं महाराज तर अशी काही परिस्थिती आज निर्माण झाली की हिंदू धर्म ज्या धर्मासाठी खऱ्या अर्थानं संतांनी उभं आयुष्य वेचलं आहे, संतांनी खऱ्या अर्थानं धर्म जागृतीसाठी धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, त्या धर्माच्या जे ग्लानी आणणारे पाखंड आहे त्यांचं खंडन करण्यासाठी ज्या साक्षात संत परंपरा उत्तीर्ण झाली. पण त्याच परंपरेमध्ये मात्र आज क्षणिक सुखासाठी आणि क्षणिक काही गोष्टींसाठी आमचा हिंदू धर्म आम्ही बाजूला करून खऱ्या अर्थानं आमच्या घरात जर दुसरे फोटो येत असतील आणि आम्ही जर इतर धर्मांचा फक्त लालसेपोटी स्वीकार करणार असू तर विचार करा आम्ही नेमकं आहोत कुठं. कारण भगवंतानं हे दोन हात कष्ट करण्यासाठी दिले आणि जिथं कष्ट आहे तिथं यश आहे, जिथं कष्ट आहे तिथं पैसा आहे. मग तुटपुंज्या नोटांसाठी आम्ही खऱ्या अर्थानं आमचे माता पिता जसे बदलू शकत नाहीत तसं खऱ्या अर्थानं धर्म हा तुमच्या माझ्या जगण्याचा सगळ्यात मोठा प्रवाह स्रोत आहे आणि तो बदलण्याचा प्रयत्न झाला तो उभ्या आयुष्याची माती आहे. आज शोकांतिका अशी आहे, आज यामध्ये कुठेतरी जबाबदार आमच्यासारखे वक्ते सुद्धा आहेत. मी प्रगल्भपणे सांगतो, याचं कारण असं आहे, आज आमची पिढी विज्ञाननिष्ठ आहे आणि विज्ञाननिष्ठ आमचा पहिलीचा मुलगा जर विज्ञान शिकत असेल तर आमची तेरावीची मुलगी जर आजीनं घरामध्ये सांगितलं, बाळा आपल्या धर्मानं सांगितलंय की टिकली नाही तर कुंकू लावायचं, पण त्या मुलीनं उलट प्रश्न आजीला केला, आजी मी तू सांगते मी लावते, पण कुंकू लावायचं कशासाठी? हा प्रश्न जर त्या मुलीनं विचारला असेल, मला सांगा ती मुलगी चुकीची आहे का? त्या मुलीचा हा प्रश्न चुकीचा आहे का? त्याचं उत्तर जर आम्ही विज्ञाननिष्ठपणे देऊ शकत नसू तर मला वाटतं चूक आपली आहे आणि समाजाचं विचारांचं प्रतिनिधित्व करणारे आमच्यासारख्यांचे आहे, हे मी अगदी ठामपणे या ठिकाणी कबूल करतो. याचं कारण असं आहे, जोपर्यंत आमच्या धर्मातील विज्ञान आमच्या पुढच्या पिढीला कळणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं ही पिढी इकडे येणार नाही. कारण रामायणाचा सुद्धा बारकाईनं अभ्यास करा महाराज. आज जर होळीचा शोध कोणी लावला असा प्रश्न जर एम पी एस सीला असेल ना, तर ते त्या ठिकाणी मला वाटतं रामायणामध्ये सगळ्यात पहिल्यांदा होळीचा शोध लागला, जे केवटाने न्हावली होती, बरोबर ना, जे केवटानं वलवीत पुढे नेली प्रभू रामचंद्रांना घेऊन, ती होडी पहिल्यांदा कुठं पाहायला मिळाली? केवट. पण जर आमच्या मुलांनी एम पी एस सी आणि यू पी एस सीला प्रश्नाचं उत्तर लिहिलं की होडीचा शोध केवटानं लावला तर त्याला मार्क मिळतील शून्य. कारण केव होडीचा शोध फ्रान्समधल्या लेबेंट नावाच्या एका शास्त्रज्ञाच्या नावावरती आहे. विमानाचा शोध कुणी लावला असा प्रश्न जर पुढे आला तर श्रीपाद बापूजी तळपदे यांनी विमानाचा शोध लावला जर असं आम्ही सांगितलं तर एम पी एस सीला मार्क मिळतील शून्य. पण लक्षात घ्या, याच या श्रीपाद बापूजी तळपदेंनी जगाच्या पाठीवरचा पहिला विमानाचा शोध लावला आणि तो शोध खऱ्या अर्थानं रामायणाचं जे विमानशास्त्र होतं त्या विमानशास्त्र आधारे लावला. त्या विमानाचं नाव दिलं होतं मारुती सखा. आणि त्या विमानाचं पहिलं उड्डाण जर पाहिलं गेलं तर मुंबईत झालं. आजही हिंदू हिंदुस्थान एरोनॉटिक्सकडं त्याचे अवशेष आहेत. आणि ह्याच इंग्रजी सरकारनं, कारण आपल्याकडं पहिल्यापासून पद्धत आहे दादा, एखादी गोष्ट एखादा चांगला करायला लागला की त्याला आपण सहकार्य करत नाही, हेच इंग्रजांनी ओळखलं आणि इंग्रजांनी सांगितलं की बापूजी तळपदे तुम्ही आमच्यासोबत या, आम्हीच खऱ्या अर्थानं आपण एकत्र मिळून या विमानाची निर्मिती करू. आणि हे इंग्रज ते ड्रॉइंग आणि ते डॉक्युमेंट्स घेऊन इथून गेले. पुढे ते राईट बंधूंकडे आले आणि राईट बंधूंनी स्वतःच्या नावावर त्याचं पेटंट घेतलं. पण त्याचा मूळ शोध कुठं आहे? आता मध्ये काही बुद्धिजीवी माणसं तयार झाली, त्यांनी सांगितलं विमान रामायणात होतं ठीक आहे, पण त्याला पेट्रोल कुठून यायचं? अरे खऱ्या अर्थानं रामायण वाचलंच नाही, फक्त आम्ही बोलतोय. पण खऱ्या अर्थानं वाल्मिकी रामायण जर आम्ही वाचलं तर रावणाकडे जे विमान होतं ना, त्या विमानाचा देखभाल करणारा जो अधिकारी होता त्याचं नाव होतं प्रहस्त. आणि प्रहस्त खऱ्या विमानाची देखभाल करायचं आणि त्यासाठी जे इंधन, शब्द येतो काय, पण आमची संस्कृती लय मोठी बोंबे, त्यामुळं रामायण आम्ही बारकाईनं वाचत, फक्त व्हॉट्सअपवरच्या मेसेजमध्ये आम्ही आमचा धर्म गुरफटून टाकला आहे.
इंधन.
सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. त्या ठिकाणी तो प्रहस्त त्यासाठी जे इंधन वापरायचा स्पष्ट उल्लेख आहे, त्याचं नाव होतं सूरजमुखी.
आणि सूरजमुखीला आपण मराठी भाषेत काय म्हणतो? सूर्यफूल. म्हणजे सूर्यफुलापासून जे तेल निघायचं त्या तेलावरती ते विमान चालायचं. याच्यावर बुद्धिजीवी लोकांनी फार मोठमोठे आवाज उठवले. शेवटी अमेरिकेनं जेस्ट्रोपापासून ज्यावेळी इंधन निर्मिती म्हणजे पेट्रोल निर्मिती केली तेव्हा हे कोपऱ्यात निघून गेले. आणि माझ्या बहिणींनो, हात जोडून तुम्हाला विनंती करतो, आपल्या लेकीला सांगा कुंकू का लावायचं याचा एका वाक्यात कारण देतो. मला सांगा, इथं बसलेल्या सगळ्या आजीबाईंनो तुम्ही विचार करा, आत्ताच्या सुनबाईपेक्षा तुमच्या काळामध्ये तुम्हाला त्रास जास्त होता. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये बोलणारा प्रत्येक माणूस होता, पण तरीही आमच्या आई ऐकून घेत ऐकून घेत होती. आताच्या सुनबाईला एक गोष्ट जर बोलायचा प्रयत्न केला, तिच्या तळपायाच्या आग मस्तकाला आणि ती फटकळपणे काहीतरी बोलून जाते. पण हे खरंच तिचं, हा तिचा दोष आहे का, ही तिची चूक आहे का, याचा अभ्यास आम्ही केला आहे. सायकोलॉजी असं सांगते, जुन्या काळात जर आपण पाहिलं जुन्या काळात जर पाहिलं आणि आत्ताच्या काळामध्ये पाहिलं, या दोन गोष्टींमधला फरक काय आहे मला माहीत नाही. ह्या व्यासपीठावर बोलण्याचा हा विषय आहे का, पण सगळ्यांची माफी मागून हा विषय या ठिकाणी मांडतो. कारण जर मांडायचा नसेल, तुमच्यापैकी कोणीच मला सांगू शकेल की जोडवं दुसऱ्याच बोटात का घालायचं, कुंकू कपाळालाच का लावायचं? जर माहीत नसेल तर शांतपणे ऐका, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोचवा, ही मात्र अपेक्षा आहे. कारण कुंकू कपाळाला लावलं जातं कारण आपल्या आईला भगवान परमात्म्याने सगळ्यात मोठं वरदान दिलं आहे आणि ते म्हणजे मासिक चक्र. या काळामध्ये शरीरातले जे प्रचंड हार्मोन्स वेगानं चेंज होतात, त्या काळामध्ये शरीरातल्या ज्या भावना असतात त्या भावनांमध्ये होणारे बदल हे प्रामुख्यानं आपल्या वागण्या आणि बोलण्यामध्ये येत असतात. आता लक्षात घ्या, इथं बसलेल्या सगळ्या माझ्या खऱ्या अर्थानं बहिणींना हात जोडून विनंती आहे, तुमच्या घरामध्ये तुम्हाला कोणी बोललं तुम्ही पटकन काहीतरी बोलून जाता, तुम्ही तुमच्या सुनेला मूर्ख ठरवता, पण पाच मिनिटांनंतर त्याच मुलीच्या मनात असा विचार येतो, मी असं बोलायला नको होतं. पण त्यावेळेस मात्र तिला कळून चुकलेलं असतं, मी तर मात्र रागाच्या भरात बोलून गेले. मग याचं नेमकं कारण काय, याची सायकोलॉजी आम्ही कधी समजून घेण्याचा प्रयत्न केलाय का? याचं कारण असं आहे, त्याला म्हणतात हायपर. ज्यावेळेस खऱ्या अर्थानं ते हायपर होण्याचं कारण काय आहे, तर मेंदूमध्ये एक सेन्स काम करतं, पिट्युटरी ग्लँड. आणि खऱ्या अर्थानं तो घटक योग्य प्रमाणात राखण्याचं काम जर कोण करत असेल ते म्हणजे कुंकू आहे. म्हणून कपाळावरती कुंकू लावलं, कारण जोपर्यंत कुंकू होतं आमच्या घरातल्या आईमध्ये शांतता होती. ज्या दिवशी टिकली आली त्या दिवशी आमची भांड्यांचा आवाज घराच्या बाहेर येऊ लागला. शांतपणे आज विचार करून नक्की पहा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जोडवं दुसऱ्या बोटातच का घालायचं, याचं कारण असं आहे, जुनी माणसं या ठिकाणी बसलेली आहेत ती सांगतील, बाबा आपल्याकडं नळ भरले म्हटलं जायचं आणि नळ भरलं का आपल्याकडं अंगठा दाबला जातो. याचं कारण काय, तर मेडिकल सायन्स असं सांगतं त्या अंगठ्याचा थेट संबंध आपल्या किडनीशी असतो. तसं आपल्या घरातील आईचा या अंगठ्या शेजारच्या दुसऱ्या बोटाचा थेट संबंध गर्भाशयाशी असतो. म्हणून लग्नाच्या आधी दोन महिने घातलं जातं का?
लग्नानंतर चार महिन्याला घातलं जातं का? लग्नाच्या दिवशीच का घातलं जातं? कारण आपण हिंदू धर्मसंस्कृती मानणारी माणसं आहोत. लग्नानंतर गर्भधारणेचं कार्य अत्यंत व्यवस्थित व्हावं, कारण चांदी ही उत्तम रक्त सुचालक आहे आणि ती खऱ्या अर्थानं ती शरीर दृष्टिकोनातून या सगळ्याचा विचार आमच्या अध्यात्मशास्त्राने केला आहे. म्हणून जोडवं हे दुसऱ्याच बोटात घातलं. पण आता आय टीचे आमचे पगार लाखात गेले आणि पाहता पाहता जोडव्याची जागा बदलली, म्हणून त्या गायनालॉजीच्या दवाखाने भरून वाहत आहेत. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. कुठेतरी आमचा धर्म विज्ञाननिष्ठपणे आम्ही समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ज्या दिवशी तो आम्हाला समजला त्या दिवशी खऱ्या अर्थानं आमच्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचेल. आणि जोपर्यंत आमचा धर्म आमच्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत तरुणाई कीर्तनाला येत नाही, तरुणाई अध्यात्म मानत नाही, तरुणाईचा अध्यात्माकडे ओढा नाही, हे म्हणण्याचा अधिकार या जगाच्या पाठीवर कोणालाही नसेल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.